मराठ्यांच्या झालेल्या महाविजयानंतर व एकनाथ शिंदे यांनी मान्य केलेल्या मागण्यांवर संजय राऊत यांची टीका. नेमकं कोणत्या मागण्या घेऊन उपोषण स्थगित केलं हे अद्यापही स्पष्ट नाही. सरकारने पुन्हा आंदोलन करण्याची वेळ जरांगेंवर आणू नये. नेमकं काय म्हणाले संजय राऊत बघूया.
तणावाखाली होतं म्हणा, ढवळून निघालं होतं म्हणा, विशेषतः मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर. आणि मनोज जरांगे पाटील हा एक फाटका माणूस हजारो किंवा लाखो मराठा समाजाच्या लोकांना घेऊन मुंबईकडे जेव्हा निघाले तेव्हा नक्कीच यातून मार्ग निघावा. ज्या प्रश्नांसाठी लढा हा लढा सुरू आहे ते प्रश्न सुटावेत अशी सगळ्यांचीच राजकारणापलीकडे जाऊन ही भूमिका राहिली. मराठा विषय असेल, धनगरांचा विषय असेल, त्यात आता ओबीसींचा विषय आला, परत भुजबळांनी काढलेला आहे. पण मनोज जरांगे पाटील यांनी नक्की कोणत्या मुद्द्यावर उपोषण सोडलंय स्पष्ट व्हायचं आहे किंवा त्यांनी आंदोलन मागे घेतलं. त्यांच्या आंदोलनातले दोन मुख्य विषय होते, सगळे सोयरे आणि सरसकट. हे सगळे सोयरे, सरसकट, कुणबी दाखले हे नक्की सरकारनं काढलेल्या आदेशानुसार मार्गी लागतंय का, हे येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला कळेल. आमची एवढीच इच्छा आहे की सरकारनं आज आश्वासनं दिली आहेत किंवा अध्यादेश काढले आहेत किंवा मुख्यमंत्री गेलेले आहेत, पण मनोज जरांगे पाटलांवर पुन्हा ह्याच प्रश्नासाठी आंदोलन करण्याची वेळ आणू नये किंवा मराठा समाजावरती ही वेळ येऊ नये. शिवसेनेची भूमिका स्पष्ट या संदर्भात आहे. आम्ही काही राजकारण करणार नाही आणि केलंही नाही, पण मराठा समाजाला, धनगर समाजाला हे आरक्षणाचा मुद्दा जो आहे हा संपला पाहिजे आणि इतरांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा आणि धनगर समाजाला आरक्षण मिळावं ही आमची भूमिका कायम आहे आणि राहील. आणि अशा पद्धतीनं जर हा प्रश्न सुटला असेल तर आम्ही त्याचं स्वागत करतो.
पण आता ओबीसी सुद्धा आक्रमक आहे. सगळे सोयऱ्यांबाबत त्यांचे काही आक्षेप आहे आणि जर सरकार मराठ्यांचंच ऐकणार असेल तर आम्हालाही मुंबई दूर नाही असं म्हणणं आहे.
नाही, आता प्रश्न असा आहे की शेवटी हा maharashtra आपण जातीपातीमध्ये किती फाडणार आहोत. मुख्यमंत्र्यांनी जरांगेशी स्वतः जाऊन चर्चा करावी ही आमची भूमिका होती, ती झालेली आहे. ओबीसी समाजाचे सर्व नेते हे भारतीय जनता पक्षाबरोबर मंत्रिमंडळामध्येच आहेत. हे सगळ्यात मोठे नेते सध्या जे आहेत ते छगन भुजबळ आहेत. कारण जरांगे पाटलांना आव्हान देण्याचा प्रयत्न भुजबळच करत होते, ते तर सरकारमध्ये आहेत, भाजप बरोबर आहेत. त्याच्यामुळे कोणताही संघर्ष न करता दोन्ही समाजांचे प्रश्न कॅबिनेटमध्ये सुटावेत.
अ, काल प्रजासत्ताक दिवस होता आणि सगळीकडे भाषणाचा एकच सूर होता की रामराज्य देशात आलेलं आहे. प्रत्येक मंत्री रामराज्याबाबत बोलत होता. अगदी दिल्ली ते मुंबई सगळीकडे तेच चित्र होतं.
रामराज्य नसून रामराज्य आलं नसून पलटू रामांचं राज्य येताना दिसतंय. ज्या प्रकारचं आम्ही चित्र बिहारमध्ये काल पाहत होतो, ज्या प्रकारचं चित्र महाराष्ट्रात आपण पाहिलेलं आहे की चोवीस तास आधी मुख्य प्रधानमंत्री अजित पवार प्रफुल्ल पटेल यांच्या भ्रष्टाचारावरती हल्ला करतायत आणि चोवीस तासानंतर पलटी मारून त्याच पटेलांना आणि त्याच पवारांना आपल्या सरकारमध्ये घेतायत. बिहारमध्ये नितीश कुमारांचं जे काय राजकारण सुरू आहे, नितीश कुमार यांच्यासाठी भारतीय जनता पक्षाचे दरवाजे बंद आहेत. ते हात जोडून आले तरी आम्ही त्यांना आमच्या पक्षाबरोबर घेणार नाही असं अमित शहा पाटण्यात जाऊन बोलत होते. त्याच्यामुळे नक्की पलटी कोणी मारली? नितीश कुमारांनी मारली की भाजपने मारली? महाराष्ट्रात पलटी कोणी मारली? भाजपने मारली की अजित पवारांनी मारली? त्याच्यामुळे महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये रामराज्य नसून पलटीरामांचं राज्य आलेलं आहे आणि हाच आपल्या लोकशाहीला सगळ्यात मोठा धोका आहे. रामराज्याची व्याख्या जरा समजून घेतली पाहिजे. रामराज्य आलं म्हणणाऱ्यांनी रामराज्य आलं असतं तर जरांगे पाटलांना लाखो लोक घेऊन मुंबईवरती मोर्चा काढावा लागला नसता. रामराज्य खरोखर आलं असं असतं तर या maharashtra.